नमस्कार, प्रेमाची गोष्टमध्ये आज आपण पाहत आहोत मिहीर मिहिकासोबत बोलत असतो. मिहिकाला एक वेगळीच काळजी असते की तू बॅचलर पार्टीला जाणार की नाही. तो म्हणतो हो मी जाणार. हे कळल्यावर ती लगेच त्याला म्हणते तू अजिबात जायचं नाही, कारण तुला तिथे योग्य वातावरण नाही, खूप तिथे उशीर होणार, तुला ॲसिडिटी होणार आणि ते सगळं मला चालणार नाही, तुझी काळजी वाटते. तेव्हा तो म्हणतो नक्की काळजी वाटते ना, अगं मी लवकर घरी येईल पण जाणार आहे मी, असंही तो तिला सांगत असतो. आणि तो म्हणतो तू कुठे इथे माझ्यासोबत आहे, तू जर असती तर मी तुलाही घेऊन गेलो असतो. ती म्हणते तूही जायचं नाही आणि मीही गेले नसते. हे बघ तुझी तब्येत खराब झालेली मला चालणार नाही, आपलं काही दिवसात त्याच्यानंतर लग्न आहे हेही आठवणीत ठेव, तुझी तब्येत खराब झाली तर आपल्या लग्नात कसं होईल, असंही ती त्याला दरडावून सांगत असते. आणि त्याला म्हणते तू अजिबात अजिबात पार्टीला जायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा तो म्हणतो का नाही जायचं, मी जाणार आहे, माझं ठरलं आहे. तेव्हा ती म्हणते तिथे जाऊन तू काय करणार आहे? तो म्हणतो काय नाही, पार्टी एन्जॉय करेल. पार्टी एन्जॉय करायला काय काय करायचं असतं? तर ती म्हणते तू ड्रिंक वगैरे घेशील तिथे, मला अजिबात चालणार नाही, तिथे मुलीही असतील, त्या मुलींशी तू गुलुगुलू बोलशील, तेही मला अजिबात चालणार नाही. बॅचलर पार्टीत काय काय असतं मलाही थोडी थोडी माहिती आहे आणि तू तिथे जायचं नाही म्हणजे नाही, असंही ती त्याला हट्ट करू लागते. आणि तो तिला चिडवत असतो की नाही मी जाणार आहे, तिथे खूप एन्जॉय करणार आहे. आणि ती म्हणते तू तिथे जाऊन मुलींशी गप्पा मारशील, त्यांच्याजवळ जाशील, ते मला चालणार नाही, तू ड्रिंक घेतली तर तेही मला चालणार नाही, मी तुला सांगते तू जायचं नाही म्हणजे नाही. पण मिहीर म्हणतो मी तिथे काहीच खाणार नाही पिणार नाही, हवं तर तू माझ्यावरती वॉच ठेव, पण मी तिथे जाणार आहे बुवा, थोड्या वेळात जाईल पण लवकर घरी पण येईल. तेव्हा मिहिका त्याच्यावर चिडत असते, जर तू गेलास तर मी तुझ्याशी बोलणारच नाही. आणि ह्या दोघांची भांडणं प्रेमाची छान एन्जॉय करत असतात मुक्ता आणि सागर. ते दोघंजणं बोलत असतात रागारागाने. मिहिका फोन ठेवते आणि तितक्यात सागर मुक्ता त्याला हसायला लागतात. का रे माझ्या बहिणीला चिडवतोस का, असं मुक्ता त्याला चिडवत असते आणि तो फोन बंद करतो. अगं तिला मी चिडवत होतो की मी पार्टीला जाणार आहे, ती म्हणत होती अजिबात पार्टीला जायचं नाही, तिथे मुली असतील, कसं वातावरण असतं. खरं तर मला जायचंच नाही, पण मी तिला मुद्दामच म्हणत होतो मी चाललो आहे म्हणून. मुक्ताला व राग येतो, माझ्या बहिणीला चिडवत जाऊ नको बरं. तेव्हा तो म्हणतो तिच्या एवढ्याशा नाकावरती तो एवढा एवढासा राग किती छान दिसतो, मला तो खूप आवडतो. इकडे ना सावनी हर्षवर्धनला फोन करून काल घडलेली हकीकत सांगू लागते की जे रिपोर्ट माझ्या हातात आले होते ते चुकून आले होते. हे कळल्यानंतर बहादराच्या आता जीवातच जीव आला आणि तो नाटक करतो की असं कसं झालं. तेव्हा सावनी सांगते की आदलाबदली झाली रिपोर्टची, मला त्या हॉस्पिटलवाल्यांची खूप चीड आता येत आहे असे ती सांगत असते. आणि हा लगेच म्हणतो आपण ना त्या हॉस्पिटलवरती ना केसच करूया, असले खोटे रिपोर्ट देतात, माणसाला आशा लावतात, किती मी आनंदी झालो होतो, मला किती बरं वाटत होतं, आपल्या दोघांच्या प्रेमाचं एक वेगळं रूप आपल्या जगासमोर येणार.
आणि सावनीलाही खरंच वाटत असतं की त्याला खूप वाईट वाटतं आहे. मग तेव्हा ती ती म्हणते, मला ना खूप चिड येत आहे त्या हॉस्पिटलवाल्यांची, मला ना खूप भारी वाटत होतं मी तुझ्या बाळाची आई होणार असं तसं ती सांगत असते. हर्षवर्धनही तिला म्हणत असतो, ते सगळं जाऊ दे बरं, आता झालं गेलं विसरून जा, आता ना आपली बॅचलर्स पार्टी तू एन्जॉय कर, मी तुझ्यासाठी खूप छान अरेंजमेंटही केली आहे. पण ती म्हणत असते, मी आपल्या दोघांच्या भविष्याची किती स्वप्न पाहिली होती, आपल्या दोघांना बाळ होणार, त्याचं सगळं काही मला त्या गोष्टी हव्या होत्या रे, मला खूप आनंद वाटत होता मी तुझ्या बाळाची आई होणार ह्या गोष्टीचा. पण तो इकडे मजा घेत असतो, स्पीकरवर फोन लावतो, सावनी जे जे बोलत असते ते दोघंजणं ऐकत असतात आणि हसत असतात. आणि तो तिला सांगू लागतो, बरं हा बाळाचा विषय राहू दे बाजूला, आता ना आपलं लग्न एन्जॉय करूया, आपण ना लग्नासाठी जे जे प्लॅन केले आहे ते सगळे काही एन्जॉय करू आणि तुझ्यासाठी मी छानशी बॅचलर पार्टी अरेंज केली आहे. आणि असं बोलत बोलत ते तिला वेड्यात काढत असतात आणि हसतही असतात. सावनी छान स्वप्नही पाहू लागते आणि म्हणते, ठीक आहे आपण लवकरच भेटू, ठीक, असं बोलत फोन ठेवते. इकडे हर्षवर्धनला त्याचा मित्र म्हणू लागतो की तुला लग्न करायचंच नाही, मग एवढा सगळा तामझाम का केलास? तेव्हा तो म्हणतो, मी तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार, तिला 4 लाखाचा शालू घेतला, 3 लाखाचा गाऊन घेतला, असं सगळे गप्पा मारत असतो आणि सांगत असतो, मी ना हे सगळं काही एन्जॉय करणार आहे आणि लग्न तर अजिबातच करायचंच नाही, पण त्याचं खापर मात्र सागर आणि मुक्तावरती फोडायचं, सगळं काही असं दाखवायचं की मी आनंदाने एन्जॉय करत आहे आणि काहीतरी कारण काढायचं, सागर मुक्तावरती ते सगळं लावायचं आणि लग्नाला नकार द्यायचा, असा सगळा प्लॅन तो त्याच्या मित्राला सांगत असतो. आणि त्या प्लॅनची पुढची तयारी तो त्याच्याजवळूनच करून घेणार आहे. पुढे कसं कसं करायचं तो त्याला सांगू लागतो. आपण पार्टी ठेवायची, पार्टीमध्ये त्यांना बोलवायचं, असं काहीतरी घडलं की आपण लगेच लग्न मोडायचं आणि हे सगळं खापर फिरून फिरून जाणार कोणावरती, मुक्ता आणि सागरवरती. पण हे कसं जमणार म्हणून दोघंजणं प्लॅन करत असतात. आणि बोलता बोलता तो म्हणतो, खरंच तू लग्न करणार नाही? तो म्हणतो, मी तिच्याशी लग्न काय नाही, तिला फक्त नादी लावणार, असंही तो बोलत असतो. त्याचा मित्र म्हणतो, तिला जर कळलं तर? कळू दे रे, फक्त मी सागर मुक्तावरती आरोप लावणार, असं बोलतच असताना तिथे आदित्य येतो. आदित्यने काही ऐकलं की काय म्हणून हर्षवर्धन जरा चपकतो आणि मग त्याच्या लक्षात येतं की याने काहीही ऐकलेलं नाही. मग तो त्याच्यासमोर विषय काढू लागतो, आदित्य काय झालं, तू इथे एकटाच आलास का? आदित्य म्हणतो, हो मला ना तुमच्याशी एकट्यात बोलायचं आहे म्हणून मी इथे मम्माला न सांगताच आलेलो आहे. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, विचारू? तुम्हाला राग नाही ना येणार? तो म्हणतो, हो विचार ना. मग आदित्य विचारू लागतो, तुम्ही माझ्या मम्माची आयुष्यभर काळजी घ्याल ना? तिच्या डोळ्यात कधी पाणी येऊ देणार नाही ना? माझं तिच्यावर खूप प्रेम आहे, तिला कोणी काही वाईट बोललं की मला अजिबात आवडत नाही, तेव्हा माझ्या मम्माची काळजी घ्याल ना तुम्ही, असंही तो बोलतो. आणि हर्षवर्धन म्हणतो, हो मी तिच्यावर खूप प्रेम करतो आणि तिची अशीच आयुष्यभर काळजी घेणार. काही लोक आहेत तिच्याबद्दल वाईट विचार करतात, तिचं मन दुखवतात, पण आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं आयुष्य मस्त एन्जॉय करायचं. तुझ्या मम्माला ना मी आयुष्यभर हॅपी ठेवल आणि मी तुला प्रॉमिसही करतो, पण तूही तिला हॅपी ठेवशील ना?
आणि आपण दोघं मिळून तिची व्यवस्थित काळजी घेऊ. तू मला प्रॉमिस कर, तू मी सांगाल तसं सगळं करशील ना तिला आनंदी ठेवण्यासाठी? तेव्हा आदित्य म्हणतो, हो, तुम्ही जे जे सांगाल ते ते सगळं मी करेल. मला ना माझी मम्मी फक्त हॅपी राहायला हवी, असं आदित्य हर्षवर्धनला सांगतो. आता हर्षवर्धन त्याच्या मित्राला खुणवतोय, इथून पुढचा जो वापर करायचा तो आपण आदित्यकडनं करून घ्यायचं. आणि आदित्यला सांगतात की मी जे सांगतोय ते तू घरी जाऊन कर. आदित्य त्याला हो म्हणतो. इकडे ना विषय चालू असतो बॅचलर पार्टीला जायचं की नाही. मिहीर म्हणत असतो मी काही जाणार नाही, पण तितक्यातच तिथे सावनी येते आणि सावनी तिच्या भावाला म्हणते तू माझा भाऊ आहेस आणि हर्षवर्धनला राग येईल जर तू पार्टीत गेला नाहीस, तुला पार्टीत जावंच लागेल, कुणाला आवडो ना आवडो पण तू माझा भाऊ आहे ह्या नात्याने तरी जा. पण तो म्हणतो मला असल्या पार्ट्यांमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, तिथे माझं मनही रमत नाही, ती गोष्टच मला आवडत नाही, तेव्हा मी काही जाणार नाही. पण त्याच्यावरती सावनी खूप चिडत असते, ते तुझे होणारे जिजू आहेत आणि तू जर पार्टीला गेला नाही त्यांना राग आला तर मला त्यांना राग आलेला अजिबात चालणार नाही, तुला पार्टीला जावं लागेल म्हणजे जावंच लागेल. पण मिहीरही तेवढाच हट्टी, तो म्हणतो मी काही जाणार नाही, त्याच्यात मला इंटरेस्ट नाही, दादूच चल मी ना ऑफिसला पुढे जातो, तू ये मागणं, मी गाडी काढतो, असं म्हणत तो लगेच तिथून पळ काढतो. सावनीला मात्र खूप राग येत असतो, कसा आहे हा, माझा अजिबात विचार करत नाही आणि सतत स्वतःचाच विचार करत असतो, असा कधी भाऊ असतो का, म्हणून त्या तिला राग येत असतो. आणि ती लगेचच मुक्ताकडे जाते आणि मुक्ताला म्हणते, मुक्ता तू तरी येशील ना गं माझ्यासोबत पार्टीला? मग ती म्हणते नाही नाही मी नाही येणार, मला अशा गोष्टींमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. पण ती म्हणते मी तुझ्या घरी राहते, ह्या नात्याने तरी तू माझ्यासोबत चल ना, मी तुला इन्व्हाइट करते ना. पण ती लगेच म्हणते मी ना मिहीरची मोठी बहीण शोभते ह्या बाबतीत, मला असल्या पार्ट्यांमध्ये जाणं किंवा काही करणं अजिबातच पटतही नाही, आवडतही नाही आणि मी तसलं काही करू शकणार नाही. सागरही सांगू लागतो की तिला ना खरं तर आमच्यासोबत फॅमिली टाईम स्पेंड करायला आवडतो, मग सईसोबत खेळायला आवडतं, माझ्यासोबत आणि सईसोबत कुठेही जायला, कुठेही टाईम स्पेंड करायला आवडतं. तिला ना असल्या पार्ट्यांमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, तेव्हा ती काही येणार नाही. हं, आदित्य मात्र लगेचच म्हणतो जा ना, पण माझी मम्मी एवढा आग्रह करते तिच्या खाससाठी, तिला आनंद वाटेल अशा गोष्टी आपण करूया ना, तिची इच्छा आहे ना, तुम्ही पण जा ना, असं मुक्ताला हट्ट करतो. आणि मुक्ताशी पहिल्यांदा तो इतका प्रेमाने बोलला या गोष्टीचा मुक्ताला तर विश्वासच बसत नाही आणि त्याने हट्ट केलाय म्हणून ती लगेचच म्हणते तू म्हणतोय म्हणून मी जायला तयार आहे. सागर तिला म्हणत असतो नको नाही म्हण, पण ती त्याला खुणवते किती प्रेमाने पहिल्यांदा आदित्यने माझ्याकडे काहीतरी मागितलं आहे आणि मी लगेच त्याला नकार कसं देऊ, ठीक आहे ना, ती त्याच्यासाठी तरी जाते मी, असं ती त्याला सांगते. आणि आदित्य म्हणतोय म्हटल्यानंतर मग ती म्हणते ठीक आहे मी जाते. तर तो तिला लगेचच म्हणतो माझ्या मम्माला आनंद वाटेल तुम्ही जर गेला तर, आणि तिला आनंद झाला तर मलाही होईल, thank you तुम्ही जा हां, असा हट्ट करतो.
आणि मुक्ता त्याला म्हणते हो ठीक आहे, मी तुझ्या मम्माच्या पार्टीत नक्की जाईल असं प्रॉमिसही करते. सागरलाही ती डोळ्याने खुणवते, प्लीज जाते मी, कारण पहिल्यांदा तो माझ्याशी गोड बोलला ना. सावनीलाही आश्चर्य वाटत असतं की आज माझ्या बाजूने आदित्य बोललाय आणि लगेचच ही तयार होती पार्टीला यायला. आदित्यचं मात्र एक वेगळाच प्लॅन आहे. त्याला ना त्याच्या हर्षवर्धन अंकलनी सांगितलं आहे तसंच तो वागत आहे. तो फोनवरती लगेच फोन करून सांगतो की मुक्ता आंटीला मी तयार केला आहे पार्टीला येण्यासाठी. हर्षवर्धन सांगतो आता पुढचं काम मी जे सांगतो तसं कर, तू ना तुझ्या मम्माच्या फोनला घे, त्याच्यातमध्ये मी जो ॲड्रेस सांगतोय तो टाईप करायचा आणि त्याच ॲड्रेसला मुक्ता आंटी गेली पाहिजे पार्टीला. मग आदित्य म्हणतो हो चालेल, तुम्ही जसं सांगितलं आहे तसं मी सगळं करेल आणि त्यांना प्रॉमिस करतो आणि फोन ठेवतो. इकडे सावनी तिचा फेस पॅक आणि व्यवस्थित लावून छान रिलॅक्स होऊन बसलेली असते आणि आदित्य बघतो की ती काय करत आहे. तिचे डोळेही बंद असतात, रिलॅक्स करत असते. तो अलगद हलक्या पावाने लाने जातो आणि तिचा मोबाईल घेतो. त्या मोबाईलवरती हर्षवर्धनने सांगितलेला ॲड्रेस टाईप करतो आणि तो सेंड करतो मुक्ताला. मुक्ताला तो ॲड्रेस मिळतो. इकडे त्याने जो ॲड्रेस टाकला तो डिलीट करून व्यवस्थित फोन तिथे ठेवून पुन्हा तो अलगद बाहेर पळून जातो. इकडे मुक्ता पार्टीला जायचं म्हणून तयारी करत असते, मेकअप, पण तिला मोबाईलवरती मेसेज आला. ती मेसेज चेक करते आणि म्हणते अच्छा हे घराजवळच आहे, जायला काही हरकत नाही. मग ती आपला मेकअप छान करायला सुरुवात करते. पहिल्यांदा आदित्यने तिला काहीतरी सांगितलं आहे ते करायचं असतं म्हणून तिलाही आनंद वाटत असतो. आणि पुन्हा पाहते तर काय, मोबाईलचा जो ॲड्रेस आहे तो आपल्या घराजवळच आहे, काहीच हरकत नाही जवळच्या जवळ जायला, असं तिचे तिच्या फोनकडे पाहून ती बडबडत असते. तितक्यात त्या मागून मग सागर येतो. सागर म्हणतो एकदम छान दिसत आहात तुम्ही, तुम्हाला पाहून मला तर असं वाटते तुम्हाला कुठेच सोडू नये, माझ्या डोळ्यांसमोर तुम्ही अशा सुंदर दिसत राहा. बरं काय झालं काय माहिती, दिवसेंदिवस ना तुम्ही सुंदर सुंदर आणखी सुंदर अशा सुंदर दिसायला लागले आणि तुम्हाला सोडूनही कुठे जावंच वाटत नाही मला आणि तुम्हालाही कुठे जाऊच द्यावं वाटत नाही, असंही तो बोलू लागतो. आणि लगेच दोघांमध्ये तिची चेष्टा मस्करी चालू असते आणि ती म्हणते ठीक आहे चला आता मला तयार होऊ द्या. पण तो म्हणतो मला तुम्हाला सोडावंच वाटत नाही, काय करू माझ्या ह्या इच्छेचं. ती हसायला लागते आणि त्याला मग खूपच छान वाटू लागतं. मग ती म्हणते चला मला उशीर होतो आहे. मग तो म्हणतो मी तुला सोडवायला तिथपर्यंत तरी येतो, म्हणजे सुंदर बायको माझ्या डोळ्यासमोर असेल. ती म्हणते ठीक आहे मी तयार होते आणि मग आपण दोघं जाऊया. इकडे पार्टीमध्ये हर्षवर्धनने खूप छान तयार केली असते, सगळेजण एन्जॉय करत असतात पार्टी आणि हर्षवर्धन मात्र गालातली गालात हसत असतो. त्याचा मित्र त्याच्याजवळ जातो, अरे एकटाच काय हसतोय, आम्हालाही सांग काय तुझ्या आनंदाच्या कारण. आणि मग तो सांगू लागतो की मी मुक्ताला इथे पाठवण्यासाठी आदित्यला सांगितलं आणि आदित्यने तो ॲड्रेस व्यवस्थित तिच्याकडे दिला आहे. आता ती काही मिनिटातच इथे येईल, ती आल्यानंतर काय करायचं मी तुला सांगतो. तिने ना माझा खूप मोठा अपमान केला होता तिच्या क्लिनिकमध्ये बोलवून आणि माझा तिथून हुसकावून लावलं. सावनीनेही त्याच्यामुळे माझ्याशी वाईटपणा घेतला होता, त्या गोष्टीचा बदला मला घ्यायचा आहे.
आज मला ती इथे आल्यानंतर बाहेर जाण्यासाठी पायावरती गिडगिडली पाहिजे, तिची इज्जतच गेली पाहिजे, असं काहीतरी करायचं आहे. तिने माझ्या पायावरती हात ठेवावा, मला इथून बाहेर काढ, बाहेर काढ अशी विनंती केली पाहिजे, असंही माझी इच्छा आहे. तेव्हा तुम्ही लागा कामाला, पुढचं काय करायचं तुम्हाला सांगायला नको. मग तो तिथे एका वेटरला सांगतो, लाईट जरा डिमच कर. मग तो म्हणतो, लाईट एवढी डिम का केली? तेव्हा तो म्हणतो, अरे पाप अंधारातच घडतं, पापाला उजेड नाही लागत. तेव्हा ती लाईट कमीच बरी. आणि दोघंजण तिथे हसायला लागतात. आणि थोड्याच वेळ मुक्ता येताना त्याला दिसते. मुक्ताला पाहिल्यानंतर तो लगेच त्याच्या मित्राला खुणवतो, आपलं पाखरू आलंय. ती बघते की मी आत आल्या आल्या दरवाजा बाहेरनं कोणतरी लॉक केला. ती खोलण्याचा प्रयत्न करते. अरे इथे खूप अंधारही आहे, काही कळेना तिला. ती पुढे अलगत अलगत जात असते. पाहते तर काय, इथे सगळी पुरुष मंडळी. बहुतेक मी चुकून दुसऱ्या पत्त्यावर आले. मग त्यातला एक मुलगा त्याला हर्षवर्धन आणि त्याचा मित्र खुणवतो, आपलं पाखरू आलंय, त्याला झेप घ्या त्याची, झडप घ्या त्याची. मग तो त्या माणसाला खुणवल्यानंतर तिथे तिच्याजवळ जातो. तिला म्हणतो, आलात तुम्ही, तुमची कितीतरी वेळपासून आम्ही वाट पाहत होतो. तेव्हा ती म्हणते, हे काय चाललंय तुमचं, सरका जरा बाजूला, मला बाहेर जायचं आहे. पण तो तिला काही केला बाहेर जाऊ देत नाही. त्याचे सगळे मित्र तो बोलवून घेतो. तिच्या आजूबाजूला सगळेजण गोळा होऊन उभे राहतात. तिला हालचालही करू देत नसतात. ती म्हणते, हे काय चाललंय, मी बहुतेक चुकून दुसऱ्या पार्टीत आला आहे. मला ना सावनीने हा पत्ता दिला, बहुतेक चुकूनच दिला, मला बाहेर जायचं आहे, बाहेर जाऊ द्या. तो म्हणतो, सावनी कोण सावनी? ही पार्टी हर्षवर्धनची आहे आणि हर्षवर्धनच्या पार्टीत तुम्ही इथे आम्हाला एंटरटेनमेंट करायला आला आहात ना, मग आम्हाला एंटरटेन करा. इकडे हर्षवर्धनला आनंद होत असतो. तिची व्यवस्थित काळजी घ्या, तिचं पुढे काय करायचं तुम्हाला सांगितलेलंच आहे, तसंच सगळं झालं पाहिजे. मग ठरल्याप्रमाणे सगळेजण आता मुक्ताला त्रास देत असतात. कोण तिच्याजवळ जातं, कोण तिची केस ओढतंय, कोण पदर ओढतंय, ते सगळं तिला विचित्र वाटत असतं. ती तिथून पळ काढण्यासाठी बाहेर जाण्यासाठी प्रयत्न करू लागते, पण ते सगळेजण तिला जाऊच देत नसतात, तिची छेड काढू लागतात. आणि तिचा मोबाईल गाडीत राहिला म्हणून तो देण्यासाठी सागर तिथे येतो. तो बघतो तो काय, तिला सगळ्या मुलांनी घेरलेलं असतं. त्याला खूप राग येतो आणि त्यातला एक मुलगा म्हणतो, आमच्या पार्टीत आलाच आहात तर आमचा पाहुणचारही घ्या, रिटर्न गिफ्टही तुम्हाला भेटेल. तर लगेच पाठीमागनं सागर त्या व्यक्तीची कॉलर पकडतो आणि त्याला सांगतो की ह्या सुंदर मुलीचा नवराही तुम्हाला रिटर्न गिफ्ट द्यायला तिच्यासोबतच आलेला आहे. आणि असं म्हणत त्या मुलांना तो झोडायला सुरुवात करतो. एकेकाला चांगलंच धुलाई करून बाजूला धडाच शिकवतो. मुक्ता लगेच त्याच्याजवळ जाते, त्याच्या कुशीत रडू लागते. तेव्हा तो म्हणतो, रडायचं नाही, मी आलो आहे ना. पुढे हर्षवर्धनचं काय होतं हे पाहणं खूपच रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.